ऐकलं. ते म्हणले, शाळेत मला जर घडायचं आहे, मला इतिहास घडवायचा आहे, त्या त्यासाठी मी शाळा शिकावी असं कुठं सांगितलंय का? मी शाळा न शिकता सुद्धा मी इतिहास घडवू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत असणारे मा सर्व मावळे हे कोणतेच मावळे शाळा शिकलेले नव्हते, मात्र तरी सुद्धा त्यांनी इतिहास घडवला. जर ते इतिहास घडवू शकतात तर मला शाळा शिकावीत असं कुठं सांगितलंय? जर मला इतिहास घडवायचाच असेल तर मी माझ्या विचारांनी आणि माझ्या समाजासाठी लढून मी माझा इतिहास घडवेल आणि मी तेव्हा माझं नाव मोठं करेल. आणि त्यासाठी आणि अण्णाभाऊ साठे हे मार्क्सवादी आणि आंबेडकरवादी विचारांनी प्रेरित झालेले होते. त्यांनी ज्यावेळी त्यांच्यावरती या विचारांचा पगडा पडला त्यावेळी त्यांनी ऐकण्यात आलं त्यांच्या की त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की केवळ मार्क्सवाद हा भाकरीचा प्रश्न सोडवू शकतो, मात्र माझ्या समाजाला केवळ भाकरीचा प्रश्न नाही तर सन्मानाने वागणूक मिळावी यासाठी मला लढायचंय. तेव्हापासूनच अण्णांचा लढा सुरू झाला. आज आपण बघतोय समाजात एवढी प्रगती झाली आहे, आपला देश स्वातंत्र्याचे शताब्दी वर्ष साजरं करतोय, तरी सुद्धा जातीवाद कुठे संपलाय का? जातीवाद नाही संपला. आरक्षण मिळतंय, मान्य. आज जयंती, आज जयंती निमित्त आमच्या प्रत्येकाच्या फोनमध्ये स्टेटस दिसतो, अण्णाभाऊ साठे आमचे प्रेरणास्थान, अण्णाभाऊ साठे यांचा आमचा यांच्यावरती आम्हाला तीव्र अभिमान. हे केवळ आज आणि सत्तावीस जुलै ज्यावेळी अण्णा अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी असते त्यावेळी आम्हाला डीपीत आमच्या स्टेटसमध्ये त्यांच्याबद्दलचा अभिमान दिसतो. मात्र त्यांची जी वागणूक आहे, त्यांची जी विचारसरणी आहे, त्यांनी जो मार्ग दाखवला त्या मार्गावरून आम्ही चालत नाही. मला फक्त या निमित्ताने एवढंच म्हणायचं आहे की जयंती निमित्त केवळ स्टेटस ठेवून किंवा जयंत्या साजऱ्या करून आपला समाज विकसित होणार नाही किंवा आजच्या जयंतीच्या वेळेस आपले प्रश्न मांडून आपला समाज विकसित होणार नाही. ग्रामपंचायत आपली आहे, ग्रामपंचायतमध्ये कार्य करणारे सर्व सदस्य आपल्यासाठी आहेत, कारण त्यांना आपण निवडून दिले आणि ते आपल्यासाठी कार्य करतात. त्यांच्यासाठी ज्यावेळी आपल्याला अडचणी येतील त्यावेळी आपण हक्काने त्यांच्यासमोर जाऊ आणि आशा करते प्रत्येक वेळी आमच्या अडचणीत तुमचीही आम्हाला मोलाची साथ लाभेल. त्यासोबत आमच्या समाजात जे काही तरुण आहेत, मान्य आमचं शिक्षण कमी असेल, मात्र तरीही आमच्यात तीव्र अशी लढण्याची भूमिका, आमची लढण्याची भावना आहे. आमच्या समाजाचा अण्णाभाऊ साठेंचा अभिमान आम्ही बाळगू, मात्र तो आमच्या विचारसरणीत बाळगू आणि तो विचारसरणीत आम्ही दाखवू आणि आमचा विकास त्याच माध्यमातून घडून येईल, एवढं बोलते आणि शेवटी जाता जाता एवढंच म्हणते, निजदेहाचे झिजोनी चंदन, तुम्ही वेचले इथे कणकण, तुम्ही फुलवले हसरे नंदन, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन, शतशः वंदन.